आता मी तुमच्या न्यूज चॅनलचा धन्यवाद देतो. Taluka Express यांनी प्रभाग क्रमांक चिखलीमध्ये येऊन नागरिकांच्या समस्या विचारल्या, याच्याबद्दल तालुका एक्सप्रेसचं मनापासून धन्यवाद देतो आणि प्रभागातील समस्या सांगतो. या प्रभागामध्ये आत्तापर्यंत म्हणजे 2017पासून निवडणूक झाल्यापासून एकही रस्ता झाला नाही किंवा ड्रेनेज झालं नाही, पाण्याची समस्या आहे तशी आहे. चिखली हे महानगरपालिकेत जाऊन साधारणतः आत्ता नाही का 28 वर्ष होत आले, तरी पण रस्त्याची समस्या, ड्रेनेजची समस्या, पाण्याची समस्या, लाईटची समस्या, अनधिकृत बांधकामाची समस्या आहे तशीच आहे. जे नगरसेवक असतात ते फक्त निवडणुकीपुरते येतात, लोकांना आम्ही दाखवतात, निवडून येतात आणि प्रत्यक्षात मात्र काहीच काम करत नाही, त्यांच्याकडे कोणतंच विजन नाही आहे. दुसरं म्हणजे आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये अंगणवाडी रोडमध्ये जे देशी दारूचं दुकान बंद करण्यात आलं, मग आमच्या भोसरी विधानसभेचे आमदार यांनी विधानसभेमध्ये तो मुद्दा मांडला आणि त्याच्यानंतर ते देशी दारूचं दुकान बंद करण्यात आलं, पण एका महिन्यानीच परत ते देशी दारूचं दुकान चालू झालं. असं काय मोठी जादू झाली आणि ते आहे त्याच्यापेक्षाही मोठ्या जागेमध्ये चालू झालेलं आहे. त्याच्यामुळे चिखलीकरांना त्याची ही समस्या मोठी आहे. आणि नगरसेवक फक्त आणि फक्त येतात आणि आश्वासनं देतात की आम्ही बंद करू, पण कोणीही बंद केलेलं नाही आहे.
एक्सप्रेस 14 या न्यूज चॅनलचा प्रथमतः मी धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी प्रभाग क्रमांक 1 चिखली येथील समस्येविषयी काही प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या मोरवस्ती चिखली परिसरातील प्रभागामध्ये अनेक अनेक समस्या आहेत. शक्यतो स्वर्गीय दत्ताकाका साने यांचं निधन झाल्यापासून आठ प्रॉब्लेमच प्रॉब्लेम अजून प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आज निर्माण झालेले आहेत. रस्ता, ड्रेनेज, पाणी, लाईट या समस्या तर तुम्ही सचिन शिंदे, तिरमारे साहेब हे तुम्हाला सांगतीलच रस्त्याविषयी वगैरे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भागामध्ये मोरवस्ती चिखली परिसरामध्ये अवैध धंद्याचा देखील सुळसुळाट आहे. ह्याच्यावरती देखील कोणता उमेदवार आतापर्यंत आवाज उचलत नाही. गुटखा असन, गॅस पेल्टीसारखे धंदे असतील, अनेक धंदे, हातभट्टी, वीजभट्टी हे सर्रास चालू आहे. हे उमेदवारांना दिसत नाही. रस्ता, ड्रेनेज, पाणी हा शेमडा पोरगा सुद्धा काम करू शकतो. का आपला आता आता म्हणजे काय नगरसेवक हे कोणीच नाहीये, ते प्रशासन चालवतं. प्रशासनाला तुम्ही रीतसर जनसंवाद जेव्हा असेल तेव्हा जावा, प्रश्न मांडा, आपल्या भागातले प्रश्न आपोआप सॉल्व्ह होतील, समस्या सॉल्व्ह होतील. पण तुम्ही लढाय शिका. जनतेने फक्त इलेक्शन आले की हे उमेदवार येतात, विविध प्रॉब्लेमने दाखवतात, तुम्हाला ते साड्या वाटतील, होम मिनिस्टर सारखे कार्यक्रम घेतील, तुम्हाला देवदर्शन घडवतील, पण त्याच्यातून आपल्या प्रभागाचा विकास होत नाही. तुम्ही स्वतः जोस्तर लढायला शिकणार नाही तोच तर आपल्या प्रभागाचा विकास होणार नाही. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, हे उमेदवार फक्त पावसाळी बेडकाप्रमाणे उगवणार, परत आपल्याच विकास कामावरती ते दरोडा टाकण्यासाठी ते येणार आहेत. आज तुम्हाला 2000, 3000, 5000ने आपले मतं विकत घेतील, पण त्याच्यातून आपल्या प्रभागाचा समस्या सुटणार नाही. हे मी मतदार राजांना कळकळीने सांगतोय, कारण मी अनेक वर्ष या अनेक वर्ष या पिंपरी चिंचवडमध्ये मी राजकारण जवळून पाहिलेलं आहे. कुणीही आपला जवळचा उमेदवार नसतो. आज 2 कोटी खर्च केले की तो 5 वर्षात 5 कोटी कसं आपला वसूल करता येईल याचाच प्रयत्न करतो. त्यामुळे मला विनंती आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सचिन शिंदेने आत्ताच सांगितलं की देशी दारू दुकानची समस्या या मोरे वस्तीतील प्रभागातील सर्व लोकांना येण्यात, तिथून जवळजवळ हजारो लोकांचं येणं जाणं हा मुख्य रस्ता आहे अंगणवाडी रोड, आणि त्या रस्त्यावरतीच दारुडे दारू पिऊन नंग्यांना मस्ती करत असतात, महिलांची छेडछाड करत असतात. त्याच्यामुळं अनेक नागरिकांनी तक्रार केल्यावरती आमदार महेशदादा लांडगे यांनी अधिवेशन गाजवलं की त्या देशी दारू दुकान स्थलांतरित करावं. आणि त्यांच्या अधिवेशनानंतर मला वाटतं 2-3 महिने देशी दारू दुकान बंद देखील करण्यात आला. आणि त्याच्यावरती मोठं गाजाबाजा करून पेढे वाटून त्यांचं कौतुक करून मोठं म्हणजे नाही का ढोल ताशा वाजवून त्यांचा आमदारांचा वा वा पण करण्यात आलं. पण त्याच्यानंतर असं काय झालं की परत देशी दारू दुकान चमत्कारिकरित्या पुन्हा सुरू करण्यात आलं. म्हणजे हे चमत्कारिक काय आहे, आर्थिक देवाणघेवाण तर नसेल ना, असं लोकांमध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण जर समजा जर दारू धंदे स्थलांतरित करणे हे मला नाही वाटत की सत्ताधाऱ्यांना अवघड आहे.
नमस्कार मॅडम, मी प्रभाग क्रमांक 1 मधून एक सुजाण नागरिक म्हणून बोलतोय. या प्रभागामध्ये आता जी धावपळ चालू आहे निवडणुकीची, ये जा करणे चालू आहे, जे लोक कधी 5 वर्षात बघितले नाही, अवघ्या 10 वर्षात बघितले नाही, ते पण येऊन भेटीगाठी देतात. पण या विकासाबद्दल आणि या प्रभागामध्ये झालेल्या काही गोष्टी आणि व्हिजन काय यांचं हे कोणीच बोलत नाही. फक्त यांनी हे केलं नाही, त्यांनी हे केलं नाही, या विषयावरच या प्रभागामध्ये चर्चा सुरू आहे. तरी माझं एक नागरिक या नात्याने एक म्हणणं आहे की प्रत्येकाने आपलं व्हिजन काय आहे हे बोलायला पाहिजे. आपण या मोरेवस्तीमध्ये एक मेट्रो सिटी म्हणून पुण्याचं पिंपरी चिंचवडला नाव देण्यात आलेलं आहे. त्या मेट्रो सिटीत राहून पण आपल्याकडे अजूनही रस्ते बरोबर नाही आहे, रस्त्यांची सुंदरीकरण नाही आहे. आणि साने चौक ते शिवरकर चौक हा रस्ता 30 मीटरचा आहे, परंतु इथं एवढं अनधिकृत बांधकाम झालेलं आहे की त्या लोकांनी नाल्यावर पण दुकानं बांधून त्याचे भाडे घेत आहे. कोट्यावधी रुपये या लोकांनी कमावले, पण यावर कुणीच बोलायला तयार नाही. आणि तसंच बघता टावर लाईनचा जो रोड आहे, चिंचेचा मळा आहे, त्याच्यावर कोटी रुपयाचे टेंडर या लोकांनी उचललेले आहे, परंतु विकासाच्या नावाने तिथे काहीच झालेलं नाही आहे. यात कोण कोण भ्रष्ट आहे, काय आहे, हे सर्व नागरिकांना माहीत पडलं पाहिजे. आणि माझी एक नम्र विनंती आहे या प्रभागातील सर्व नागरिकांना की तुम्ही जागृत व्हा आणि जो कोणी तुम्हाला मतदान मागायला येतो त्यांना हे प्रश्न आवर्जून विचारा की बाबा तू काय करणार आहे आणि काय केलं आहे. निवड याचं 5 वर्षातून एक वेळा याचं आणि काहीतरी आम्ही दाखवायचं. पावसाळ्यात ज्याप्रमाणे बेडूक पाऊस आला का येतात त्याप्रमाणे हे लोक येतात, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आपण एक सुजाण नागरिक सर्वजण बनलो पाहिजे. आणि ह्या माझी प्रत्येकाला एक आव्हान आहे की प्रत्येकाने प्रत्येक उमेदवाराला हा प्रश्न विचारलाच पाहिजे.
कुठेतरी तो मागेही 5 वर्ष होता, त्यांनी काहीच केलं नाही आणि परत तो येतो आपल्याकडे का त्याला निवडून द्या, कशाला बेसवर द्या. आणि माझं त्याच्या पुढे पण जाऊन एक लोकांना विनंती आहे की तुम्ही अशी नवीन पिढी एक तयार करा, नवीन लोकांना पण त्यामध्ये संधी द्या. एज्युकेशनवाला माणूस निवडा, ज्याचं काही शिक्षणच झालं नाही, जो बकऱ्या चारतोय त्याला तुम्ही निवडून देता का? परत तुम्ही काय प्रश्न विचाराल त्यांच्याकडे आणि काय अपेक्षा करणार त्या व्यक्तीकडनं? कारण तिथे आपण पिंपरी चिंचवड पालिकेत पाठवल्यानंतर आपले प्रश्नही त्याला मांडता आले पाहिजे, आपल्या प्रभागाच्या समस्या काय आहे या पण त्या सदर व्यक्तीला कळल्या पाहिजे. म्हणून माझी एक नम्र विनंती आहे की तुम्ही <clears throat> कोणालाही मतदान करताना या गोष्टीचा विचार करूनच मतदान केले पाहिजे. धन्यवाद.